संसद सुरक्षा भंग प्रकरणामधली ही महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आहे. Supriya Sule आणि Amol Kolhe ंसह आज 49 खासदारांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. एकूण निलंबित खासदारांची संख्या आता 141 वर गेलेली आहे. कालच 92 खासदारांचं निलंबन करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा 49 खासदारांचं निलंबन देखील करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे निलंबित खासदारांची संख्या ही 141 वर पोहोचलेली आहे. आताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी. काही दिवसांपूर्वीच संसदेमध्ये काही तरुणांनी घुसून गोंधळ घातलेला होता आणि याच पूर्ण प्रकरणावरती गृहमंत्र्यांनी निवेदन द्यावं, गृहमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट करावी अशी विरोधकांची मागणी होती आणि त्यासाठी विरोधकांनी संसदेमध्ये गदारोळ केलेला होता आणि याच प्रकरणामध्ये आतापर्यंत 141 जणांना निलंबित करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रसन्न जोशी. प्रसन्न सर, आतापर्यंत 141 खासदारांना निलंबित करण्यात आलेलं आहे. आता सरकार विरोधात बोलण्यासाठी खासदारच लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये शिल्लक राहिलेले नाहीयेत, याला काय म्हणावं?
याला आता काही म्हणण्यासारखी जागाच उरलेली नाहीये, कारण काही म्हणायला कोणी उरणारच नाहीये. आता एकतर मुळातच संसदेचं हे सत्र आता संपतच आलं होतं, त्यामुळे आता विरोधक अशी माहिती मिळते की सगळे एकमताने विरोधक या संसदेच्या उरलेल्या दिवसांच्या कामकाजावरती बहिष्कार टाकतील आणि फक्त एकतर्फी कामकाज चालू राहील. ते सुद्धा जर का भाजपनं चालू ठेवलं तर, अन्यथा संसद सत्र गुंडाळण्याचीच वेळ येईल. हा पहिला भाग असेल. दुसरी गोष्ट म्हणजे हा एक अतिशय वेगळा पायंडा या निमित्तानं पाडला गेलेला आहे. आतापर्यंत अशा अनेक घटना घडल्या की ज्यावेळी विरोधक आणि सत्ताधारी एकत्र येऊन काहीतरी मार्ग काढायचे. गोंधळ यापूर्वी झाले नाहीत असं मुळीच नाही, प्रचंड गोंधळ झालेले आहेत, स्थगिती वारंवार करावी लागलेली आहे आणि सस्पेन्शन्स पण झालेली आहेत. पण एका पातळीला विरोधकांशिवाय संसद चालू नये, निर्णय एकतर्फी घेतले जाऊ नये, या रूढी परंपरेचा विचार करून कुणीतरी एक मोठा ज्येष्ठ व्यक्ती सत्ताधाऱ्यांकडनं आणि विरोधकांकडनं पुढे येऊन नेहमी मार्ग काढला जात असे. आज मात्र आधीच काल आपण पाहिलं होतं की जवळपास 92 खासदारांवरती निलंबन एकूण झालं होतं आणि आता तर तो आकडा 150च्या पलीकडे गेलेला आहे. यामुळे भाजप कोणत्याही परिस्थितीत आम्ही खासदारांसमोर किंवा विरोधकांसमोर झुकणार नाही हा स्पष्ट मेसेज देत आहे आणि यापुढे सुद्धा आम्ही आमच्या मुद्द्यानुसारच काम करणार आहोत. विरोधकांनी किती गोंधळ केला तरी 150 किंवा त्याच्यापेक्षाही मोठ्या, कारण 150 ही अतिशय मोठी संख्या आहे. म्हणजे खास संपूर्ण संसद भवन म्हणजे मुळातच प्रचंड मोठं आहे, ते अगदी ओकबोकं आता दिसत असेल असं आपण इमॅजिन करू शकतो. त्यामुळे हा मेसेज दिलेला आहे. आणि एक शेवटचा फक्त मुद्दा, या आजच्या कारवाईमुळे इंडिया आघाडीच्या आजच्या बैठकीवर त्याचं सावट असणार आहे आणि इंडिया आघाडीचे जे मूळ प्रश्न होते ज्याच्यावरती बैठक होणं अपेक्षित होतं ती कितपत होईल ही शंकाच आहे.
नक्कीच प्रसन्न सर, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा होता, आता विरोधकांची भूमिका काय असणार आहे? आज संसदेबाहेर विरोधकांनी आंदोलन केलं, आता रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत का विरोधक? त्या संदर्भातली काही माहिती समोर येते का?
आता विरोधकांना अशा प्रकारे एकी एकजूट दाखवूनच द्यावी लागणार आहे. या आत्ताच्या घडलेल्या घटनेची एक इष्टापत्ती असं म्हणता येईल की आता विरोधकांची एकजूट, आता जुने सगळे हेवेदावे बाजूला ठेवून, काँग्रेसचा पराभव झाला नाही झाला किंवा काय झालं या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एकत्र यावंच लागेल. कारण विरोधकांमध्ये जरी थोडे सावते सुभे जरी असले, छुप्या गॅप्स जरी असल्या तरी त्यांच्यासमोरचा जो प्रचंड मोठा मोठा आव्हान आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपचं, त्याला तोंड द्यायचं असेल तर त्यांना हे सगळे हेवेदावे दूर ठेवून एक व्हावं लागेल. आणि जसं आता तू उल्लेख केलास तसं रस्त्यावरची लढाई करावी लागेल, त्यांना मुद्दे घेऊन लोकांपर्यंत जावं लागेल, मुद्दे पटवून द्यावे लागतील आणि आपणही पर्याय आहोत हे दाखवावं लागेल. आणि त्यासाठी मुळामध्ये इंडिया आघाडीच्या बैठका, जसं मगाशी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे सुद्धा म्हणाले की केवळ भेटीगाठी आणि जेवण खानपान एवढ्यापुरता न राहता काहीतरी महत्त्वाचे मुद्दे ठरवावे लागतील. दिवस आता कमी उरलेले आहेत आणि भाजपनं मात्र स्वतःची ताकद दाखवून दिलेली, आम्ही विरोधकांना जुमानत नाही हा मेसेज दिलेला आहे. विरोधकांना एक व्हावं लागेल आणि लोकांपर्यंत जावं.
नक्कीच प्रसन्न सर, तुम्ही असेच आमच्या सोबत राहा. मात्र.